नमस्कार विद्यार्थी मित्र हो हसेवाड सरांची नवमी स्पर्धा परीक्षा अकॅडमी श्रीनगर नांदेड या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व पोलीस भरती स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत करतो या चॅनलवर आपण सध्या पोलीस भरती जी निघालेली आहे त्याच्यामध्ये सतरा हजार प्लस जागेची ॲड येण्याची शक्यता आहे तर त्यासाठी आपल्याला विविध असे वेगवेगळे जे काही प्रकरणं आहेत गणिताचे यावर आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवता येतील याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे जर आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि या चॅनलसोबत सातत्यान दा आता पहा हे जे प्रकरण आहे कामकाळ वेगळी याच्यावर हमखास एखादा प्रश्न या पद्धतीने येतोय परीक्षेमध्ये पोलीस भरतीचा जर हा प्रश्न येत असेल तर त्यावेळेस पाहायचं आपल्याला एवढं की बाबा हा दोन अटींचा प्रश्न आहे पहिली अट आहे एकवीस मजूर छप्पन भाऊल्या आठ दिवसात बनवितात आणि दुसरी आट आहे की बेचाळीस भाऊल्या तीन दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील मग यामध्ये कसं आहे बरं का याला सोडवताना बघायचं हे प्रकरणाचं नाव आहे कामकाळवे याच्यावर सर्व काही अवलंबून आहे ते कामावर अवलंबून आहे आपण जर काम जर काय करतोय जास्त घेतो तर त्या ठिकाणी माणसं सुद्धा तुम्हाला जास्त लागतील है ना आणि दिवस सुद्धा जास्त लागतील जर काम जर तुम्ही काय करताय कमी घेताय तर माणसं सुद्धा कमी लागतील आणि दिवस सुद्धा कमी लागतील अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे तर याच्यामध्ये हा जो प्रकार येतोय अटींचा प्रकार येतोय पहिली आठ दिली असते त्याच्यामध्ये माहिती आहे एकवीस मजूर छप्पन भाऊल्या आठ दिवसात बनवतात तर बेचाळीस भाऊल्या तीन दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील म्हणजे आपल्याला इथे मजूर काढायचे तर बघायचं आहे याच्यामध्ये फक्त एवढंच पहा की काम कसं आहे पहिल्या वेळेस छप्पनचं काम आहे आणि दुसऱ्या वेळेस काम किती आहे बरं बेचाळीस भाऊल्यांचं काम आहे तर तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा हे काम जे आहे तर ते हे काम कसं आहे असमान आहे बरं का पहिल्या वेळेस छप्पन काम आहे दुसऱ्या वेळेस बेचाळीस काम आहे तर हे काम कसं आहे असमान काम जर असमान असेल तर आपल्याला कामातच बदल करायचा आहे आणि याला सोल्युशन द्यायचं आहे म्हणजे पहिल्या वेळेसची जी अट आहे किती मजूर आहेत बरं तुमचे एकवीस मजूर आहेत काय करतात छप्पन बाहुल्या बनवतात किती दिवसात बनवतात आठ दिवसात मग त्या ठिकाणी काम सोडून इतर ज्या दोन गोष्टी आहेत एकवीस मजुरांनी आठ दिवस हे मी इथं लिहिलं तर या ठिकाणी काय होईल बरं का, का जे काम आहे तुमचं छप्पन भावल्यांच है ना आणि इथलं किती बेचाळीस भागांचं काम जर वेगवेगळं असेल गे तर कामालाच बदलायचं आहे पहिल्या आटीचं काम दुसऱ्या ठिकाणी द्यायचं आणि दुसऱ्या आटीचं पहिल्या ठिकाणी द्यायचं हा जर प्रकार वापरताय तुम्ही तर तुम्हाला विदिन सेकंडमध्ये आन्सर निघते बरं कायचं कशा पद्धतीने कमी वेळेमध्ये आन्सर काढायचे तर आपण बघितलं की काम कसं आहे वेगवेगळं आहे तर दुसऱ्या वेळेसचं काम पहिल्या वेळेस लिहायचं आहे आणि पहिल्या वेळेसचं काम दुसऱ्या वेळेस लिहायचं आहे त्याच्यानंतर इथं जो तीन दिवस राहिला आहे दुसऱ्या वेळेसचा तो छेदामध्ये जाईल बरं का म्हणजे पहिली आठ अंशामध्ये असेल दुसरी आठ छेदामध्ये फक्त याच्यामध्ये काय करायचंय काम बघायचंय पहिले छप्पन भाऊले आहेत नंतर बेचाळीस भाऊले आहेत तर या काम कसं आहे बर का बदललं तर कामालाच आपल्याला बदलायचंय छप्पनच्या जाग्यावर बेचाळीस जाईल आणि बेचाळीसच्या जाग्यावर छप्पन जाईल या पद्धतीने याला सोल्युशन द्या आन्सर तुम्हाला वेळेमध्ये भेटून जाईल कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे तीन एक तीन तीन सात एकवीस सात एक सात आठ छप्पन आठ आठ कटून जाईल तर या ठिकाणी मजुरांची संख्या जी लागणार आहे तुम्हाला ती बेचाळीस मजूर लागणार आहे बर का ओके थँक्यू जर आवडलं तुम्हाला छान वाटत असेल ओके ट्रिक्स जर आवडत असतील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आयकॉन दाबा आणि सोबत सातत्यानं घ्या असे दररोज आपले व्हिडिओज मी इथं अपलोड करणार आहे आणि हां ना तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त गरीब होत करू विद्यार्थ्यांसाठी अशा गोष्टी है ना, जास ना? आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या गोष्टी जर तुम्हाला वाटत असतील की खरंच कामाच्या आहेत तर है ना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सर्वांना पाठवा आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे हो हसेवाड सरांची दोमे अकॅडमी तसेच स्टोअरवर सुद्धा आपलं ॲप आहे प्ले स्टोअरवर हसेवाड सर एच एस ई डब्ल्यू ए डी हसेवाड सर हॅ ना स्पेस देऊन सर्च करा आणि तिथून आपलं प्ले प्लेस्टोरवरून ॲप डाउनलोड करा त्यावर सुद्धा आपल्या है ना बॅचेस आहेत तुम्हाला सर्व काही मिळून जाईल त्या ठिकाणी ओके थँक्यू धन्यवाद जय हिंद जय जे भारत